प्रियंका,
काय? बोला ना.
तुला जरा <clears throat> आजकाल काम जास्त व्हायला लागलं का?
हो ना, म्हणून तुम्ही काम करायला लागले. पहा बरं ते कुठं कुठं खाल्लं, इकडं तिकडं. आता मी झाडून घेतलं ना.
हम्म. मग आहे ना, मी काय म्हणत होतो,
काय?
तुला सकाळपासून उठल्यापासून सगळे कामं करायला लागतात आहे ना?
हो ना. तुम्ही काही काम करू लागत नाही मला, वाळून ठेवते. पहा बरं आता किती किती थुकताय.
सकाळी उठल्यापासून
किती घाण केलं तुम्ही.
स्वयंपाक करा, भांडी धुवा, धुणं धुवा, सगळं तुलाच करावं लागते हे का नाही? सगळे काम संध्याकाळी पण पण तेच करावं लागते परत.
मग काय करता? हो ना, मग काय करता आता? करावं तर लागणारच आहे ना.
करायला तर लागणार आहे, बरोबर आहे. पण मग मला तुझ्या अशा हालीवडी परेशानी माझ्याकडून बघा वाटत नाही ना.
बाई, तुम्हाला माझी दया माया चक्क आज यायला लागली.
हम्म.
हो, मग काय मला काम करू लागतं का? आता हे सगळं राडा केलं, झाडू लागायला लागतं का?
नाही, काम नाही,
मग?
पण तुझे सगळे कामं करू शकतो.
कसे?
कसे म्हणजे आता कसं सांगा, तुला स्वयंपाक करू लागल, धुणं भांडी.
हा. अरे बापरे, तुम्ही करू लागताय?
नाही, ऐकून तर घे पुढं.
हा हा हा.
सगळे कामं करू लागल तुझ्या.
हा.
हम्म.
छान आहे ना मग. वॉशिंग मशीन घेऊन देताय काय?
झाड झूड. हम्म?
वॉशिंग मशीन कपडे धुवायला?
नाही नाही, वॉशिंग मशीन नाही, पण मग सगळे कामं करत जाईल सगळे.
मग? मग? सगळे टोटल काय रोबोट आणतात काय?
नाही नाही, बा रोबोट कशाला?
घरामध्ये छान लगेच सगळे काम केली पाहिजे. का मोलकरीण ठेवताय घरामध्ये?
नाही नाही
मोलकरीण अजिबात नाही ठेवायची घरात.
नाही नाही, मोलकरीण फिरकरीण काय नाही.
मग?
हम्म. सगळे कामं करू लागत जाईल तुला मी, प्रत्येक गोष्टी सगळे.
हो का?
स्वयंपाक स्वयंपाक करत जाईल, धुणं भांडी सगळं.
हम्म. खरंच काय?
हम्म. तुला मग जास्त लोड पण येणार नाही कामाचा, ठीक आहे ना?
असं का? अशी कोणती आयडिया सांगता तुम्ही?
मग मस्तपैकी मस्त जेवण बिवण करायचं, मस्त जेवण. तुझी तब्येत बघ बरं तुझी किती खराब झाली आहे का नाही?
हा, तब्येत लई खराब झाली.
खराब झाली ना?
हो, मग मम्मी ते मी एवढी काम करत नव्हती माहिती का?
हम्म. मग मी पण तेच म्हणतो.
फक्त हा.
तर मग आहे ना,
हम्म.
माझ्याकडे काय आयडिया आहे.
काय? बोला ना.
मी ना
हम्म.
दुसरं लग्न करतो.
हा.
मग ती आली की ती सगळे कामं सांगायची तिला, तू धुणं भांडी सगळं सगळं.
हम्म.
आपण दुसरं लग्न, मी दुसरं लग्न करतो.
हा.
मग ती आली की तिला आपण सगळे कामं सांगायची, धुणं भांडी सगळे कपडे बिपडे
ओ ओ, चुप बसा, चुप बसा, चुप बसा, चुप बसा, चुप बसा, चुप. मी तुम्हाला सांगते, दुसरं लग्न करायचं म्हणजे तुम्ही सवत आणून राहिली माझ्यावर डायरेक्ट. मी म्हटलं एवढे कसे आज दयामया यायला लागली.
हम्म.
तुम्ही चुप बसा बरं का, नाही मग मी फोन करून सांगेन मग मी.
काय सांगायचं?
काय सांगशील म्हणजे तुम्ही डायरेक्ट चक्क दुसरं लग्न करणार आहे म्हणता.
हा, तुझ्या कामाचं काम, तुझं काम कमी होऊन जातील ना मग, त्यासाठी म्हणतोय मी.
म्हणा मी तुझ्या फायद्यासाठीच बोलतोय असं म्हणा.
तुझ्याच फायद्यासाठी बोलतोय मी, माझ्या फायद्यासाठी नाही.
नको नको, माझा फायदा नाही, मी नुकसानीतच बरी आहे, अशीच छान आहे मी. मी माझं नुकसान हे कर, मला फायदा नको तुमचा.
नाही नको नको, मला बघा वाटत नाही असं.
अहो चुप बसा हो, तुम्ही पागल झाले काय?
असं कसं?
नको नको, माझ्या फायद्याच्या गोष्टी करू नका, नुकसानातच बरी आहे मी, नुकसानच छान आहे माझं.
नाही हम्म. नाही नाही,
नको नको, मी सगळे कामं करते माझे माझे, काही करायची गरज नाही तुला.
पण मला बघा वाटत नाही ना हे असं.
नको नको नको.
नाही नाही, पण मी तसंच करतो, दुसरं लग्न करतो.
काय नाही नाही? कसं करतो? हा.
मग टेन्शन नाही, आपण दोघं मस्तपैकी बसायचं.
हा.
काही खायचं असलं तर तिला सांगायचं हे बनवून दे, ते बनवून दे, सगळं बनवून देते ती, मग सगळं करते मस्तपैकी छान. मग तू पण मस्तपैकी बसायचं मस्तपैकी राणीवाणी, मी पण मग राजावानी बसत जाईल.
हं.
मग आपण दोघं मस्तपैकी जेवण बिवणं करायचे, सगळे कामं ती करत जाईल.
बाई, अहो तुम्ही एवढे शहाणे, तुम्ही दोघ जण मस्त बसत जातील आणि माझ्याकडून काम करून घेशाल, मला तेवढा भरोसा आहे तुमच्यावर.
हां.
हा.
नाही नाही, माझ्यावर विश्वास नाही का?
म्हणा माझ्यावर विश्वास नाही तुमचा. नाही, अजिबात नाही.
नाही
तुम्ही दोघ जण मस्त बसशान, हिंडशान, फिरशान आणि आणखी शिल्लक काम लावून टाकशान. काही गरज नाही दुसरं लग्न करायची.
नाही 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 ना, मस्तपैकी तसंच करू, दुसरं लग्न करतो. हम्म. बरोबर आहे का नाही?
नाही, तुम्ही चुप बसा बरं का, बरोबर बिरोबर काही नाही हा. तर मग म्हणा कनी तुले भोळी म्हणा, मी तुला फायदा सांगतोय अगं.
हां, तू लई भोळी आहे, तुझ्या फायद्यासाठी सांगतोय मी.
नको, फायदा नको मला, नुकसान नको. जा बरं तुम्ही तुमचं काम करा.
कामच तर करतोय मी.
म्हणजे आज नवीन वर्षात तुम्हाला बायको आणायची का दुसरी? आणि माझ्या फायद्याचं बोलताय का बायको आणायची तर?
हा, तुझ्याच फायद्याचं बोलतोय, तुझं काम कमी होऊन जातात.
हो, तुझ्याच फायदे. तुम्ही जा, तुम्ही तुमचं काम करा, नको मला काही नको.
नाही नाही, तसं नाही.
जा जा जा, तुम्ही तुमचं जा.
जाऊ मग मी?
कायला?
तूच तर म्हणे जा मग आता तुम्ही तुमचं जा. म्हणजे मग मग
तुम्ही तुमचं जा नाही, तुम्ही तुमचं काम करा.
कामच तर करतोय मी.
लग्न नाही, नाही तुम्हाला घरात ठेवते मी.
हा, घरात
हम्म. काही दुसरी बायको पिको करायचं नाही.
नाही ना, तसंच करू आपण मस्तपैकी एक नंबर.
तुम्ही माझ्या फायद्याचं नका सांगू. नको, माझा फायदा नका बघू आणि नुकसान नका बघू.
मग
जा बरं तुम्ही आता, चुप बसा.
आता बघ बरं, मी आता हे हे हरभरा खाल्लं.
नाही तुमची आता डायरेक्ट पिटाई करा ना. 31 डिसेंबर आहे ना, तर बघ 31 डिसेंबरची पार्टीच करून तुमच्या सोबत लगे डायरेक्ट.
हम्म. पार्टी? हा, मग मी तेच म्हणतोय, आपली पार्टी एक करू आपण, मग तिला काम सांगू जाऊ ना आपण.
चुप बसा, चुप बसा, चुप बसा, चुप बसा, चुप बसा, चुप बसा.
हम्म?
जा तुम्ही, जा आता, जा.
नाही ना, जाऊ मग मी आणू.
आणून नाही, मी तुम्हाला लय मारल बर का.
मग
शांत बस. डोकं खराब नका करू.
नाही ना,
मला वाटलं काहीतरी माझ्या फायद्याचं बोलताय, तुम्ही तर तुमच्या फायद्याचं बघताय.
अरे तुझ्याच फायद्याचं बोलतोय मी, तुला समजत नाही.
हा, चुप बसा.
मग काय करायची गरज नाही, सगळं एवढं मोठं.
जा बरं का, मला लय राग येतो बरं का, मला लय राग येतो बरं का.
राग येतोय?
हो, मला लय राग येतोय.
मला दिसत तर नाही.
तुम्हाला जर दिसला ना, तुम्ही राहणार नाही बरं का. उद्या हॉस्पिटलमध्ये पोहोचाल बरं का.
कशाला हॉस्पिटलमध्ये?
हो,
कशाला
मी राग आला मला तर.
राग आलाय? हॉस्पिटलमध्ये जायचं काय काम नाही, घरीच थांबायचं काय मला.
घरीच नाही, मग तुमची अशी पिटाई करेन की हॉस्पिटलमध्ये पोहोचाल बरं का. निघा तुम्ही, हा निघा, जा जा जा, मला माझं काम करू द्या.
नाही नाही, निघायचं नाही, असंच करू आपण मस्त. नाही नाही, करू आपण.
काही नाही करायचं. जा जा.
मग जाऊ. हा, जातो, आणतो मग.
जातो नाही, घरात बसा इथं, घरात निघा निघा निघा, जा जा,
घरात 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 कुठं घरात? नाही ना, मी ऐकत जाईन.
झालं झालं.